नमस्कार गाईस, तर आता गणपती येत आहेत आणि गणपतीसाठी एक काहीच कंटेंट भेटत नव्हतं आणि मला असं काहीतरी युनिक तुमच्यासमोर घेऊन यायचं होतं, कारण की इकडे जा तिकडे जा किंवा गणपती आगमन किंवा सगळं काही सगळेजण दाखवतात, पण आपण काहीतरी एक नवीन कंटेंट घेऊन आलो आहेत गणपतीबद्दलचाच. आणि तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करून बघणार तर तुम्हाला समजणार आहे कंटेंट माझा काय आहे. कुठेच जाऊ नका आणि कंटिन्यू करा हा व्लॉग. Thank you.
सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर सीमाने माझा मेकअप केला आहे, ही बघा, आम्ही बोलू लागलो. तर आता ती माझा ॲक्च्युली आपल्याला ब्लाऊजचं कोलॅबरेशन करायचं आहे सुवीचं, म्हणून मी तिला बोलली की माझा सिम्पल अँड स्वीट मेकअप कर. तर आता बघूया कसा करते सीमा माझा मेकअप. कसं
तुला माहिती होतं का मी स्वीट मेकअप करता मग?
सो गाईज, बघू शकतात की सीमाने सुंदर असा लुक माझा केला आहे आणि खूप छान असा गेटअप मला आलेला आहे आणि एक न्यू लुक. आणि सीमा आणि आमची फ्रेंडशिप एवढी जुनी असून तिने आज माझा फर्स्ट टाइम महाराष्ट्रीयन लुक केला आहे आणि गणपती स्पेशल हा मी जो लुक केला आहे. आणि Suvi bridal wear बघू शकता तुम्ही, खूप छान असं मला ब्लाऊज पण कोलॅबसाठी आलं आहे आणि किती छान असं तिने आरीवर्क करून मला एक ब्लाऊज गणपती बाप्पाचं मागचं वर्क पण बघू शकतात आणि मागे एक तिने बाप्पाबद्दलचा सिम्बॉल सुद्धा दिला आणि बाप्पांना सुद्धा इकडे दाखवलं आहे. खूप छान असं तिने ब्लाऊज वर्क केलं आहे. तसंच सीमाने मला पूर्ण हेअरस्टाईल, ज्वेलरी आणि मेकअपचं पण केलं आहे. तर आता आपण ह्याच्यावर काहीतरी एक असं युनिक गणपती बाप्पाला आता भेटायला आणि बघायला चाललो आहे. So let's go. आता मी चालली कोणत्या तरी कारखान्यात, बघू आता आम्हाला मला तर सगळे कारखाने अवेलेबल हानच, पण बघू की जिकडे आपल्याला कुठे सुंदर आणि छान असे व्हिडिओ शूट करता येतील. Let's go. तर आपण बघू शकतात की हा माझा सुंदर असा आरीवर्क केलेला ब्लाऊज. आता गणपती आल्यात म्हणून जास्वंदाचं फूल आणि इकडे बाप्पा आणि एक बाप्पाचा स्लोगन दिलाय. तर सुंदर असं ब्लाऊज आहे, ब्युटिफुल असं ब्लाऊज मला सुवीस ब्रायडल वेअरमधून रिसीव झालं होतं आणि खूप छान असं ते छान छान प्रकारच्या अशा ब्लाऊज वर्क करते. तुम्ही तुमच्या आयडियानुसार कोणतं पण करू शकता. तुम्हाला मी आता जे पण काही सॅम्पल्स इकडे अवेलेबल आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. प्लस तिकडे तुम्ही जर तुमच्या लग्नासाठी किंवा कोणत्याही प्रोग्रामसाठी तुम्हाला जर तिकडे ब्लाऊज वर्क करून हवं असेल तुमच्या पॅटर्नमध्ये, तुमच्या आवडीनुसार ती तुम्हाला तिकडे कस्टमाइज करून दिलं जाणार. आणि तुम्ही बघू शकता की बॅनरवर तिचा खालीला पण नंबर दिला आहे. त्याचप्रमाणे नायगाव कोळीवाडा इकडे तिचं स्टुडिओ आहे, तर तुम्ही नक्कीच स्टुडिओला व्हिजिट करा आणि ब्लाऊज खूप छान अशी ती बनवते. तर चला आता बघूया तिने कशा कशा प्रकारचे रेंटसाठी सुद्धा ब्लाऊज अवेलेबल आहेत. म्हणजे काही काहींना पॉसिबल नसतं की प्रत्येक वेळी तुम्ही एवढे भारी भारी ब्लाऊज बनवून ठेवणार, तर तुम्ही रेंटवरही घेऊ शकता. तर चला आता बघूया तिच्याकडे रेंटचे ब्लाऊज कसे आहेत आणि तिच्याकडे कशा आरीवर्क करायला माणसं आहेत आणि कशा प्रकारे केली जाते. Let's go. तर Suvi bridal wear रेंटसाठी बघा एवढे सारे आणि ह्याच्याहूनही खूप सारे ब्लाऊज तिकडे अवेलेबल आहेत. आता गणपती आहेत तर गणपतीचे पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे असे ब्लाऊज आहेत. तर Suvi bridal wear आल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या प्रकारचे ब्लाऊज रेंटने हवे असेल तर रेंटने, प्लस तुम्हाला अशा प्रकारे कस्टमाइज इकडे करून दिले जातील. जे पण तुमचं वर्क असेल, जे तुम्ही ठरवले असतील तशा प्रकारे तुम्हाला कस्टमाइज इकडे करून दिलं जाईल. आता बघू शकता की रेंटवर तुम्ही बघू शकता की सुंदर अशा वर्कमध्ये बघा गणपतीचंच आहे. आणि बघू शकतात की गणपतीनंतर समजा नवरात्री आली किंवा काही फेस्टिवल असू देत, बघा सुंदर सुंदर असे आरीवर्क केलेले ब्लाऊज इकडे बघा जगन्नाथजीचं वगैरे. त्याच्यानंतर आपल्या लग्न कार्य असल्यावर सगळ्यांनाच पॉसिबल नसतं की ब्लाऊज जाऊन आपण एवढी हॅवी ब्लाऊज आपण शिवू, तर इकडे येऊन तुम्ही रेंटवर घेऊ शकता. हे बघा खूप सुंदर सुंदर आणि छान छान ऑप्शन ताईंनी इकडे ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकतात की ब्राईडसाठी किंवा साईड वेअरसाठी पण ब्लाऊज खूप छान छान अशी इकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही बघू शकतात की सुंदर सुंदर आणि ही ब्लाऊज अशी ठेवल्यात की ह्याच्यावर तुम्ही कोणतीही साडी वेअर करू शकतात वगैरे. तर Suvi bridal wear आमच्या नायगाव कोळीवाड्यातच आहे. कधीही तुम्ही तिला व्हिजिट करू शकता आणि तिचा नंबर तुम्हाला त्या बॅनरवर दिसणारच आहे. प्लस तुम्ही इंस्टाग्रामवर Suvi bridal wear असं करून सर्च करून पण तुम्ही तिला माझ्याही आयडीमध्ये बघू शकतात. आणि बघा गाईज, आपल्या गावात गेलेली तर कुठेच आम्हाला शूटला पण अलाउड नाही केलं आणि मी एवढा छान छान लुक केला आणि मला बाप्पासोबत व्हिडिओज बनवायचे आहेत. सो मी आली आता पापडीला KP Artsला, ज्यांचं मुंबईमध्ये खूप सारं नाव आहे. KP Arts म्हणजे त्यांच्या मूर्त्या एवढ्या स्पेशल असतात नजरेसाठी, आखीव रेखीव कामासाठी. तर आता आपण त्यांना व्हिजिट करणार आहोत त्यांचा पूर्ण KP Arts. So चला बघूया. थांब तो नीरज. सो गाईज, आज खूप सारी गर्दी असल्यामुळे इकडे कारखान्यात त्या साईडला खूपच एकदम जाम आहे. तर बघू शकता की बाप्पा इकडे खूप जेवढे अवेलेबल आहेत तेवढे मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण जाऊया आता. कॅमेरा चालू करून
चालेल सर.
तर इकडे बघू शकता की सुंदर अशी बाप्पांची मनमोहक अशी मूर्ती आहे आणि बघू शकता की ह्यांचं आर्टच खूप वेगळं आहे. आणि KP Arts बोललं तर खरंच बघू शकता की प्रत्येक मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला इकडे बघायला भेटतील. आणि बघू शकता की सुंदर असे बाप्पा इकडे आहेत. इकडे आहे ना कमी छोटे आणि स्वीट आणि मस्त असे बाप्पा पण इकडे अवेलेबल आहेत किंवा अजूनही सुंदर सुंदर बाप्पा इकडे आहेत, कारण की वरती जे आहे ते पूर्ण पॅकिंग वगैरे केलेलं आहे. आता वरती तर आपल्याला माहिती नाही मला जायला भेटेल की नाही. नाही रे, मजा नाही येत. मनीष कुठे चाललास?
काय गं?
हाय.
बरं आहे ना?
हाय. तर आपण आता KP आर्ट्सच्या वरच्या फ्लोअरला आलोय, जिकडे खरी KP आर्ट्सच्या मागची म्हणजे बॅकग्राऊंडची माणसं सगळे वर्क करतात, तिकडे आपण आलोय. तर बघू शकतात ते दादा तिकडे. दादा तुम्ही काय करताय?
मी ते आखणी करतो. मी समीर, मी ते आखणी करतो गेली 2 वर्ष इथे.
दादा 2 वर्ष झाले KP Arts सोबत वर्क करतात आणि आता दादा इकडे बाप्पांची आखणी खूप अशी सुंदररित्या करतायत. आणि इकडे बघा गौरी खूप छान अशी बोटीत गौरी आहे. आणि हा दादा, दादा तुम्ही काय करताय?
मी पण आखणीच.
अच्छा, तर ते पण दादा इकडे आखणी करतात. म्हणजे आखणी करायला पण इकडे किती माणसं असतील जवळजवळ?
दोन माणसं.
2 माणसं. आणि एनी टाइम असे एरवी
नाही, दोन माणसं हँडल. दोनच माणसं.
ओके, आखणीसाठी इकडे 2 माणसं अवेलेबल आहेत. आणि इकडे डायमंड वर्क चालू आहे. म्हणजे बाप्पांना मूर्ती रेडी झाल्यावर सुंदर असं डायमंडमध्ये वगैरे वर्क करायला हे दादा इकडे असतं. दादा तुम्ही किती वर्ष झाली इकडे वर्क करता? तर 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे दादांना. आणि खूप छान आणि सुंदर अशा KP आर्ट्सच्या मूर्त्या असतात, आपल्याला सगळ्यांनाच आवडतात. आणि इकडे दादा तुम्ही काय करता? ओके, म्हणजे जे गणपतीला असं गोल्डचं वर्क असतं, कडे हातातले तोडे वगैरे, तर ते सगळं गोल्डचं पेंट करायचं वर्क हे दादा करतात. आणि तुम्ही?
मी पण गोल्डन करतो.
ओके, इथे मूर्ती दाखवा मला. तर बघू शकतात की थोडीशी वेगळी बघू शकता, हे पण गोल्डन वर्क असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मूर्तीमध्ये असे रूपं आणले आहेत. आणि हे पण दादा गोल्डन वर्क इकडे करतात.
आणि हे दादा काय करतात?
आम्ही कलर, शाल पितांबर कलर.
ओके ओके, म्हणजे शाल पितांबरचा कलर वगैरे.
कलर हा कलरचा.
ओके, म्हणजे गणपतीसाठी फक्त गणपती मूर्तीला एकाची मेहनत नसते, तर खूप साऱ्या जणांची मेहनत असते. आणि इकडे तुम्ही बघू शकतात की आता कलरसाठी सुद्धा चार चार दादा बसले आहेत इकडे. आणि गणपती आता अवघ्या 3 दिवसांवर आहेत आणि अजूनही त्यांचे पेंटिंगचे कामं अजूनही सुरूच आहेत. आणि सुंदर सुंदर असे बघू शकतात की इकडे बघा मूर्ती आहेत. हे बघा सुंदर सुंदर असे रूपामध्ये गणपती आहेत. हा बघा दगडूशेठ, छोटूसा गणपती, सुंदर सुंदर असे डायमंड वर्क केलेले. बघा वेगवेगळ्या रूपातले असे गणपती आहेत. बघा फेटावाला बघू शकता तुम्ही. दुसरे गणपती पॅकिंग आहे, तर ते आपल्याला आधीच सांगितलेलं की तुम्हाला बघायला नाही भेटणार. आणि तिकडे अजूनही वर्क सुरू आहे. हे बघा, तर सुंदर सुंदर असे वर्क इकडे होत आहेत. हे बघा मूषकराजला पेंट करतायत काका. आर्ट्सच्या ज्या KP आर्टच्या मागचे जे सगळी मंडळी आहे ती इकडे वर्क करत असते. खाली जरी गणपती जात असतील तरी इकडे टू मच वर्क चालूच असतो. तर ताई तुम्ही काय करता? तुम्ही पण डायमंड वर्क करता. तुम्ही किती वर्ष झाले करता? सेम 15 वर्ष. तर KP दादांसोबतचा तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे? अच्छा, <laughs> चांगला आहे म्हणून 15 वर्ष झाले, राईट. तर बघू शकता इकडे सुंदर असं कारखाना हा प्रत्येक स्टाफ सोबत काम करूनच करूनच त्यांनी एवढं नाव केलं आज.
मातीवाला मातीवाला घेतलास तरी जरा
याला बॉर्डर मारतात बंद.
दगडूशेठ स्वामी.
कनुला खूप सारे गणपतीकडे आहेत, बघू शकतात. सॉलिड ना?
या गणपती
नाही नाही, दगडूशेठ. तर हा पण एक गणपती सुंदर असा केलाय. गाईस, KP पाटीलच्या आपण मोठ्या मूर्त्या पण बघूया आता. दादाकडे ए युवराज, मला वाटलं आपला रावण बोलेल का दादा?
तुलाच बोलायला लागेल.
कुठे आहे?
काय काय
गावरायपाड्याचा महाराजा असेल ना? थोडं बाजूला जरा ना. या गावरायपाड्याचा महाराजा, ह्यांचं पण डेकोरेशन वगैरे बघण्यासारखं असं आणि सुंदर अशी मूर्ती KP दादांनी केली आहे. तर KP पाटीलचा हा एक नवीनच प्रोजेक्ट आहे, पण तो आपल्याला नीट समजणार नाहीये. खूप वेगळी मूर्ती आहे ही, पण हे जेव्हा ते लोक जाऊन सजवतील तेव्हाच ती मूर्ती काय असणार आहे ते समजणार आहे. तर कृष्णाच्या रूपात असा एक सुंदर बाप्पा पण इकडे दाखवलाय, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान अशी मूर्ती आहे आणि धोतर वगैरे बघू शकता की प्रॉपर नेसवलाय. भारी वाटतंय ना? हा गणपती शक्यतो वसईचा असेल असा डाऊट आहे, पण गणपतीची आखणी आणि रचना बघू शकतात की मोराचं पूर्ण हे केलं. खूप छान अशी मूर्ती केली आणि गणपती पण तुम्ही बघू शकता की सुंदर अशी देवाची आखणी आहे आणि बघू शकतात की सिंहासन डायरेक्ट मोर दाखवलाय. काय सुंदर मूर्ती आहेत राव, एक नंबर. कारखान्यातून गणपती न्यायला छोटूसा JCB. हा हा, हे बघा कसं आता हे याच्यामध्ये घातलं जाणार. मग आता बाप्पांना ए बाप्पा ए.
खूप छान आणि सुंदर सुंदर अशा मूर्त्या आम्हाला बघायला भेटल्यात. काही मूर्त्या शूट नाही करता आल्या, पण काय साफ, काय सॉलिड त्यांनी रचना केल्यात. आणि एक तर मूर्ती अजब आहे, पण ती शूट नाही करू शकत कारण की ती मूर्ती प्रॉपर अजून झाली नाही म्हणून. तर KP Artsच्या मूर्ती तुम्हाला मुंबईमधून पण माहिती असणार की KP Arts is very biggest name in Ganpati's मूर्ती. तर खूप छान अशा मूर्त्या बघितल्या KP पाटीलच्या आम्ही. आणि आता माझा लुक कसा वाटला कमेंट करून सांगा. बाय. शूटला आलेलो मोदक, ॲक्च्युली कारखान्याचा शूट झाला. मोदक से कुछ अलग ही प्रेम असती जो मेरे को है. गाईज, हा व्हिडिओ कसा वाटला? KP Artsच्या तुम्हाला मी मूर्त्या दाखवल्या, प्लस Suvi's bridal wearचा तुम्हाला स्टुडिओ छोटासा दाखवला आहे, कारण का तिचं खूप सारं वर्क सुरू आहे. स्टुडिओ खूप मोठा आहे आणि तिला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.